अध्यक्ष महोदय, शेतामध्ये माझी खोप, तिला बोराटीची झाप, तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. अध्यक्ष महोदय, असं आमचं राबणाऱ्या कष्टकरी शेतकऱ्याचं सरकार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला एकच सांगतो की विदर्भामध्ये अधिवेशन आहे, धानाचा बोनसचा विषय बाकी आहे, मला विजयरावचं लक्ष आहे. आणि यामध्ये अध्यक्ष महोदय बावीस तेवीस मध्ये प्रति हेक्टरी अध्यक्ष महोदय पंधरा हजार रुपयाप्रमाणे धानाचा, विजयराव ऐकताय का?
रिप्लाय तो होऊ दे, मग आपण विचार करू.
ओ विजयराव, पण धानाचं धाना धानाचं धानाचं दो बावीस तेवीस ला प्रति हेक्टरी पंधरा हजार प्रमाणे धानाचा बोनस आपण दिला होता. यामध्ये चार लाख ऐंशी हजार शेतकऱ्यांना लाभ मिळाला होता. सदरचा लाभ प्रति शेतकरी जास्तीत जास्त दोन हेक्टर पर्यंत देण्यात आला होता. त्यासाठी आठशे तेवीस कोटी रुपये वाटप केले होते. आणि यावेळेस यावर्षी अंदाजे पाच लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी दोन हेक्टरच्या मर्यादेत पंधराच्या ऐवजी वीस हजार रुपये बोनस जाहीर करण्यात येत आहे. त्यामुळे त्यामुळे एक हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे. आणि अध्यक्ष महोदय, आता एक शेवटचा आहे, कोकणातले लोक पण आपले आहेत, तिकडे आहेत, तिकडे आहेत.